नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. आजचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे? दोन हजार पंचवीस मधील मागील लेटेस्ट सहा महिन्याचे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याच्यातील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असणार आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, या सिरीजमधील तुम्हाला कमीत कमी पाच ते सहा प्रश्न नक्कीच या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. याच्या अगोदर ऑलरेडी पार्ट क्रमांक पहिला आणि पार्ट क्रमांक दुसरा अपलोड करण्यात आला आहे. त्याच्या लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आजचा हा आपला पार्ट तिसरा असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त बघत बसायचं नाही, वही आणि पेन घेऊन बसायचं आहे आणि प्रत्येक प्रश्न त्याच्यासोबतची माहिती वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, लिहून घ्या प्रश्न क्रमांक पहिला. Global A I city index दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या भारतीय शहराला सर्वोच्च स्थान मिळालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, बेंगलोर या शहराला या ठिकाणी global A I city index दोन हजार पंचवीस मध्ये या भारतीय शहराला भारताच्या शहरांच्या रँकिंगमध्ये अव्वल स्थान मिळालेलं आहे. परंतु जागतिक स्तरावरती अव्वल कोण आहे असं विचारलं तर एक नंबरला सिंगापूर आहे तर दोन नंबरला सेओल आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, व्हाय the constitution matters नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डी वाय चंद्रचूड असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे why the constitution matters. Me already काल रात्री साडेसात वाजता काय केलेलं आहे तर दोन हजार पंचवीस मधील जेवढेही पुस्तकं या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत याच्यावरती सेपरेट या ठिकाणी व्हिडिओ तयार करून अपलोड केलेला आहे. जवळपास आपण चाळीस ते पन्नास पुस्तकांवरती प्रश्न तयार केलेले आहेत. पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील मोबाईल उपकरणांसाठीचा पहिला टेम्पर्ड ग्लास कारखाना कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नोएडा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील मोबाईल उपकरणांसाठीचा पहिला टेम्पर्ड ग्लास कारखाना या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, नारी दोन हजार पंचवीस या निर्देशांकमध्ये महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणते शहर अव्वल स्थानावरती आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, मुंबई हे शहर या ठिकाणी महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर, safest city for the woman असं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. कोणत्या निर्देशांकमध्ये? तर नारी दोन हजार पंचवीस या निर्देशांकमध्ये. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ओणम नावाचा सण साजरा करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी दरवर्षी आपण ओणम नावाचा सण साजरा करतो. मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे, बऱ्याच प्रकारच्या एक्झाममध्ये हा प्रश्न परत परत विचारण्यात आलेला आहे. तर ओणम सण कुठल्या राज्यातला आहे? तर केरळ राज्यातला. सोबत सोबत सूर्य उत्सव, ओणम, विशू, पुरम महोत्सव हे सुद्धा महोत्सव या ठिकाणी या राज्याच्या अंतर्गत साजरे केले जातात. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले लर्निंग ॲक्सिलरेटर कोणी लॉन्च केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओपन ए आयने भारतातील पहिलं लर्निंग ॲक्सिलरेटर या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर चॅट जीपीटी सारख्या ए आय साधनांचा वापर करून भारतामध्ये अध्यापन आणि शिक्षण वाढवणे या दृष्टिकोनातून या ठिकाणी भारतातील पहिलं लर्निंग ॲक्सिलरेटर या ठिकाणी ओपन ए आयने काय केलेलं आहे? तर चालू केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या देशाने पदक या ठिकाणी तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या भारताने एकूण या ठिकाणी चाळीस पदके जिंकलेली आहेत. किती? चाळीस पदके. त्या चाळीस मध्ये सत्तावीस सुवर्ण पदके, दहा रौप्य पदके आणि तीन कांस्य पदके असे सत्तावीस अधिक दहा सदतीस आणि तीन कांस्य असे चाळीस एकूण पदके जिंकलेली आहेत. कशामध्ये? राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये. आणि पदक तालिकेमध्ये अव्वल स्थानी भारत हा देश आलेला आहे. पुढचा प्रश्न, टोल प्लाझा कामगारांच्या मुलांसाठी आरोहण प्रकल्प कोणी सुरू केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एन एच ए आय. तर एन एच ए आयने या ठिकाणी टोल प्लाझावरील जे काही कामगार काम करत असतात त्यांच्या मुलांसाठी आरोहण नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. या ठिकाणी दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. या ठिकाणी जे काही टोल प्लाझावरती कामगार आहेत त्यांच्या मुलांना आधार देण्यासाठी हा प्रोजेक्ट आरोहण आरोहण प्रकल्प सुरू केला आहे. या कुटुंबातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी शिष्यवृत्ती, मार्गदर्शन, कौशल्य विकास आणि करिअर मार्गदर्शन प्रदान करणार आहे. या गोष्टीच्या अंतर्गत म्हणजेच आरोहण प्रकल्पाच्या अंतर्गत एन एच ए आयने सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा. दुरंत कप दोन हजार पंचवीसचा जो काही विजेतेपद आहे ते कोणत्या संघाने जिंकलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नॉर्थ ईस्ट युनायटेडने या ठिकाणी डायमंड हार्बर यांचा पराभव करत दुरंत कप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आशियाई नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या भारताने या ठिकाणी आशियाई नेमबाजी स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत सर्वात जास्त पदके जिंकलेली आहेत. एकूण किती पदके जिंकली आहेत? तर आपल्या भारताने या ठिकाणी नव्याण्णव पदके जिंकलेली आहेत, ज्याच्यामध्ये अक्षरशः पन्नास सुवर्ण पदके आहेत, सव्वीस रौप्य पदक आहेत आणि तेवीस या ठिकाणी कांस्य पदक आहेत. असे एकूण नव्याण्णव पदके जिंकलेली आहेत. एक नंबरला भारत आहे, दोन नंबरला कझाकस्तान आहे, तर तीन नंबरला चीन आहे या पदक तालिकेमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या देशाच्या सफ्रान ग्रुपने पुढच्या पिढीतील लढाऊ विमानांसाठी जेट इंजिन तयार करण्यासाठी भारतासोबत भागीदारी केलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही भागीदारी का करण्यात आली, याच्या मागचं उद्दिष्ट काय, तर लिहून घ्या, प्रगत मध्यम लढाऊ विमानांसाठी जेट इंजिनसह विकसित आणि तयार करणे या उद्देशाने ही भागीदारी केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने श्रमश्री नावाची योजना स्कीम सुरू केलेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पश्चिम बंगाल या राज्याने या ठिकाणी श्रमश्री नावाची योजना सुरू केलेली आहे. उद्देश काय आहे तर लिहून घ्या, प्रत्येक कुटुंबाला एका आर्थिक वर्षामध्ये जॉब कार्डसह किमान पन्नास दिवसांचा रोजगार उपलब्ध करून देणे या उद्दिष्टाने या ठिकाणी श्रमश्री नावाची योजना सुरू करण्यात आली आहे पश्चिम बंगाल राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, दोन हजार छत्तीस पर्यंत कोणता देश व्हेनेरा डी मोहीम शुक्र ग्रहावर लॉन्च करणार आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया हा देश या ठिकाणी दोन हजार छत्तीस पर्यंत व्हेनेरा डी मोहीम ही जी काही आहे ते या ठिकाणी शुक्र ग्रहावर लॉन्च करणार आहे. सोबत सोबत एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, भारताचे पहिलं शुक्र मोहीम कोणता आहे तर शुक्रयान एक. पुढचा प्रश्न, टाटो दोन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये बांधला जात आहे? चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतातील पहिला ड्रोन ए I powered कृत्रिम पावसाचा प्रयोग कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जयपूर या ठिकाणी भारतातील पहिला ड्रोन ए I powered कृत्रिम पावसाचा प्रयोग सुरू करण्यात आला. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या ॲनिमल स्टेम सेल बायोबँकचे उद्घाटन कोणत्या मंत्र्यांनी केलेलं आहे? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी या ठिकाणी भारतातील पहिल्या ॲनिमल स्टेम सेल बायोबँकचे इनॉग्रेशन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या लघु वित्त बँकेला, लघु वित्त बँक म्हणजे काय, स्मॉल फायनान्स बँक या बँकेला युनिव्हर्सल बँकेमध्ये रूपांतरित करण्यासाठी आर बी आयची मान्यता मिळालेली आहे? तर पर्याय क्रमांक B A U small finance bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणता देश I S एचा एकशे सातव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए मोल्दोवा नावाचा देश या ठिकाणी I S A या ग्रुपचा एकशे सातव्या क्रमांकाचा या ठिकाणी सदस्य देश बनलेला आहे, मेंबर कंट्री बनलेला आहे. I S A म्हणजे काय, इंटरनॅशनल सोलार अलायन्स असं म्हटलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अजय कुमार असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी यू पी एस सीचे हे नवीन चेअरमॅन बनलेले आहेत अजय कुमार. मला कमेंट करून सांगा एम पी एस सीचे चेअरमॅन कोण आहेत, एवढंच उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. पर्याय क्रमांक सी बानू मुश्ताक असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या लघुकथांच्या संग्रहासाठी, त्या संग्रहाचं नाव आहे हर्ट लॅम्प, याच्यासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकशे एकावन्नावा क्रमांक आहे भारताचा. कशामध्ये? जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये. याच रँकिंगमध्ये अव्वल देश कोणता आहे? तर नॉर्वे हा देश या ठिकाणी अव्वल आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्याने पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याने खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. महाराष्ट्र, लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला दोन गोष्टी. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर बिहारमध्ये. आणि महाराष्ट्राने एकूण पदके किती जिंकली? तर एकशे अठ्ठावन्न पदके. त्या एकशे अठ्ठावन्न मध्ये अठ्ठावन्न सुवर्ण पदके आहेत, सत्तेचाळीस रौप्य पदक आहेत आणि त्रेपन्न कांस्य पदक आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, जागतिक मानव विकास निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर पर्याय क्रमांक बी एकशे तिसावा क्रमांक आहे आपल्या भारताचा. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्ड कोणाला मिळालेला आहे? तर चोवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सुचाता चुआंग्रशी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुचाता चुआंग्रशी असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या मिल्ड व मिस वर्ल्ड हा जो काही किताब आहे तो त्यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. बहात्तराव्या क्रमांकाची मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती हैदराबाद या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, मे दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा शहाऐंशी क्रमांकाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनलेला आहे? पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी श्रीहरी एल आर असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी शहाऐंशीव्या क्रमांकाचे चेस ग्रँडमास्टर बनलेले आहेत दोन हजार पंचवीस मध्ये. पुढचा प्रश्न, जैविक नायट्रोजन स्थिरीकरणातील प्रगतीसाठी दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी मारियांगेला हंग्रिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी भारतीय तटरक्षक दल कोणते ऑपरेशन राबवलेलं आहे भारतीय तटरक्षक दलाने? तर लक्षात घ्या पर्याय क्रमांक बी ऑपरेशन ऑलिव्हिया असं या ऑपरेशनचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रॅकोमाचे उच्चाटन करणारा कोणता देश अलीकडेच आग्नेय आशियातील तिसरा देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, ल्युपेक्स मिशन हा कोणत्या दोन अंतराळ संस्थांमधील संयुक्त चंद्र शोध उपक्रम आहे? एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इस्रो आणि जाक्सा. लक्षात घ्या, तर ल्युपेक्स मिशन हा भारत आणि जपान या ठिकाणच्या इस्रो आणि जाक्सा या अंतराळ संस्थांमधील संयुक्त चंद्र उपक्रम आहे, शोध उपक्रम आहे. ठीक आहे. आणि ब्रह्मोस कशा संदर्भात आहे? तर भारत आणि रशिया यांचा हा संयुक्त उपक्रम आहे. ठीक आहे. जाक्साबद्दल या ठिकाणी मला फक्त कमेंट करून सांगा, जाक्सा हे कोणत्या देशाचं या ठिकाणी स्पेस एजन्सी आहे? कारण की रशियाची रॉसमॉस्कॉस हे आहे, हे देखील या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मला थोडंसं कन्फ्युजन होत आहे, जाक्सा कुठला आहे मला फक्त सांगा. पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते ब्रह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती युनिटचं उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, लखनौ या ठिकाणी. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, तापी बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी कोणत्या दोन राज्यांनी सामंजस्य करार केलेला आहे? एकतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, युपी ॲग्रीज आणि ए आय प्रज्ञा उपक्रम सुरू करण्यासाठी कोणत्या संस्थेने उत्तर प्रदेशसोबत भागीदारी केलेली आहे? बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस, कोणत्या दहशतवादी घटनेला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आलं होतं? तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पहलगाम दहशतवादी हल्ला. लक्षात घ्या, तुम्हाला जर असं विचारलं पुलवामा हल्ल्याची तारीख काय आहे तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि ऑपरेशन सिंदूर कधी करण्यात आलं तर सात मे दोन हजार पंचवीस ला करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी हे पुलवामा हल्ल्याची तारीख नाहीये, हे पहलगाम हल्ल्याची या ठिकाणी तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि लगेच काही दिवसातच ऑपरेशन सिंदूर करण्यात आलं होतं सात मे दोन हजार पंचवीस ला. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पस्तीसाव्या क्रमांकाचे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क्रमांक ए विक्रम मिस्री असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतातील पहिला आंतरराज्यीय चित्ता संवर्धन कॉरिडॉर कोणत्या दोन राज्यांमध्ये स्थापन होत आहे? तर पर्याय क्रमांक डी राजस्थान आणि मध्य प्रदेश या दोन राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला आंतरराज्यीय या ठिकाणी चित्ता संवर्धन कॉरिडॉर या ठिकाणी स्थापन होत आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जिनोम संपादित भाताचे प्रकार कोणी विकसित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी I C A R ने विकसित केलेला आहे. आणि I C A आरचं फुल फॉर्म काय? Indian Council of Agricultural Research. उद्दिष्ट काय आहे या ठिकाणी पहिल्या जिनोम संपादित भाताचा प्रकार या ठिकाणी विकसित करण्याच्या मागचं? तर उत्पादन वाढवणे, दुष्काळ आणि क्षारता सहनशीलता वाढवणे या उद्देशाने हे डेव्हलप करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ए आय चालित सोने वितळवणारे एटीएम कोठे सुरू झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी हैदराबाद या ठिकाणी सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न, मोनॅको ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला दोन शर्यत जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर पर्याय क्रमांक ए कुश मैनू हा या ठिकाणी, कोणता? कुश मैनू नाही, कुश मैनी हा खेळाडू या ठिकाणी पहिला भारतीय ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, महिलांचे ए आय आणि सायबर सुरक्षा कौशल्य वाढविण्यासाठी कोणत्या संस्थेने यशोदा ए आय उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी राष्ट्रीय महिला आयोगाने या ठिकाणी महिलांचे ए आय आणि सायबर सुरक्षा कौशल्य वाढवण्यासाठी या संस्थेने यशोदा ए आय उपक्रम सुरू केला आहे. याच्या मागचा उद्देश काय? तर भारतामध्ये महिलांच्या हक्कांचे संरक्षण आणि प्रोत्साहन देणे या उद्देशाने हे सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या कार्यकाळासाठी आशियाई उत्पादकता संघटनेचे अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी आपल्या भारताने या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिल्या मोठ्या व्यावसायिक ई मिथेनॉल प्लांटचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डेन्मार्क या ठिकाणी मोठ्या जगातील पहिल्या मोठ्या व्यावसायिक ई मिथेनॉल प्लांटचे उद्घाटन झालेलं आहे. पुढचा प्रश्न, एक्झरसाइज नोमॅडिक एलिफंट दोन हजार पंचवीस ही भारत आणि टिंबटिंबने आयोजित केलेली एक्झरसाइज आहे. तर पर्याय क्रमांक सी मंगोलिया आणि भारत या दोन देशाच्या अंतर्गत नोमॅडिक एलिफंट दोन हजार पंचवीस हा सराव या ठिकाणी आयोजित केला जात असतो. पुढचा प्रश्न, सात खंडांवरील सर्वोच्च शिखर सर करणारा सर्वात तरुण भारतीय कोण ठरला आहे? त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विश्वनाथ कार्तिकेय असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये कोणत्या चित्रपटाला पाल्मे डिऑर पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक A it was just an accident या चित्रपटाला या ठिकाणी पाल्मे डिऑर पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, डब्ल्यू एच ओने अलीकडेच कोणत्या भारतीय शहराला वयानुसार अनुकूल शहर म्हणून मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी कोझिकोडे नावाचं शहर आहे. मला फक्त कमेंट करून सांगा कोणत्या स्टेटच्या अंतर्गत, कोणत्या राज्याच्या अंतर्गत कोझिकोडे शहर येतं. पुढचा प्रश्न, Times Higher Education Asia University ranking दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या भारतीय विद्यापीठाने अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सने या ठिकाणी अव्वल स्थान पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू पाणी करार कधी झालेला आहे? सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे साठ ला या ठिकाणी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू पाणी करार झालेला आहे. पुढचा प्रश्न, गांधी सागर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत आहे गांधी सागर वन्यजीव अभयारण्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, रोंगाली बिहू उत्सव अलीकडेच कोणत्या भारतीय राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि पुढचा प्रश्न, दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर दरवर्षी चौदा एप्रिलला आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण जयंती साजरी करीत असतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर जे काही शेवटचे सहा महिने आहेत लेटेस्ट, यांच्या महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असतील, त्याच्यावरती आपण रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हे व्हिडिओज हे चॅनल जरूर शेअर करा आणि अशाच प्रकारच्या संध्याकाळची जी काही साडेसातची सिरीज आहे याच्यामध्ये नेक्स्ट टॉपिक कोणत्या टॉपिकवरती पाहिजे आहे व्हिडिओ याच्यासाठी नक्की कमेंट करा. जाताना एवढंच म्हणेल, चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी सहा ऑक्टोबरला आहे. सात ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस.
चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस, पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस, सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस, सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस, एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस, चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.